रामकृष्ण हरी. श्रीमंत वारकरी एक्सप्रेस न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर महाराष्ट्रातील एक नामवंत कीर्तनकार हरिभक्तीपरायण रमेश महाराज वाघ, वारकरी प्रबोधन सेवा मंडळ अध्यक्ष, त्यांच्याशी आपण एक चर्चा करणार आहोत. त्यांनी जे अ, उपोषण करायचं ठरलं होतं अठरा, एकोणीस आणि वीस तारखेला, तर त्या उपोषणाबद्दल आपण अ, नेमकं त्यांचा उपोषणाचं नेमकं काय प्रतिक्रिया आहे, उपोषण करायचंय का नाही करायचं, हे त्यांना आपण त्याच्याकडून जाणून घेऊ.
आज या ठिकाणी आपल्या श्रीमंत वारकरी या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाच्या जनतेला सांगू इच्छितो की आपण तीस त्या ठिकाणी ऑक्टोबरला राज्यव्यापी पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी वारकरी प्रबोधन सेवा मंडळाच्या माध्यमातून ज्या वारकऱ्यांच्या असणाऱ्या अकरा प्रकारच्या मागण्या होत्या, या मागण्याच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सरकारला आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना या पत्रकार परिषदेमध्ये समोर केलेल्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्याचं निवेदन पाठवलेलं होतं आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य सरकार आणि मुख्यमंत्री कार्यालय यांनी आपण केलेल्या निवेदनाच्या माध्यमातून आपल्या सर्व मागण्या त्या ठिकाणी सांस्कृतिक विभागाकडे पाठवलेल्या आहेत. तरीही पण आमचा या ठिकाणी या शब्दावर भरवसा नाही, कारण या ठिकाणी परिस्थिती अशी आहे की गेल्या अनेक वर्षापासून या मागण्याकरता आम्ही झगडत आहोत आणि या मागण्या मंजूर करण्याकरिता या राज्यव्यापी पत्रकार परिषदेमध्येच मी असा या ठिकाणी वारकरी प्रबोधन सेवा मंडळाचा अध्यक्ष म्हणून आणि वारकरी प्रबोधन सेवा मंडळाच्या माध्यमातून इशारा दिलेला आहे की येत्या पंधरा नोव्हेंबर पर्यंत जर या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर त्या ठिकाणी आम्ही इंद्रायणीच्या घाटावर अठरा, एकोणीस आणि वीस नोव्हेंबरला दोन हजार वारकरी उपोषणाला बसणार होतो. परंतु परिस्थिती अशी आहे की या काळामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये आम्हाला उपोषण करायचंय, त्या ठिकाणी विधान परिषदेची असणारी निवडणूक आलेली आहे, तिची आचारसंहिता आहे, ती चार डिसेंबर पर्यंत आहे. तरीही आम्ही या ठिकाणी आता वारकरी संप्रदायाचा जो असणारा विचार, संयमी विचार, शांत विचार म्हणून पुन्हा एकदा चार डिसेंबर पर्यंत या सरकारचा काय निर्णय आहे आणि वारकरी संप्रदायाबद्दल सरकारचे काय विचार आहेत, या मागण्या किती त्या ठिकाणी गांभीर्याने मंजूर करतात किंवा न करतात हे चार डिसेंबर पर्यंत बघू. आणि जर चार डिसेंबर पर्यंत या सरकारनं या मागण्याचा कुठलाही विचार केला नाही तर त्यानंतर महाराष्ट्रातील परत वारकरी प्रबोधन सेवा मंडळ आमच्या आमरण उपोषण या मुद्द्यावर ठाम राहील याची सरकारने नोंद घ्यावी.
यंदाची आषाढी वारी झाली नाही आणि जी कार्तिकी वारी होणार आहे त्या कार्तिकी वारीबद्दल जे तुमची वारकरी प्रबोधन सेवा मंडळाचे जे तुम्ही अध्यक्ष आहेत, त्या तुमची नेमकी भूमिका काय आहे ते आपण जाणून घेऊ.
आपण उपस्थित केलेल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की आषाढी वारीच्या काळामध्ये महाभयानक असा कोरोनासारखा रोग या महाराष्ट्र राज्यामध्ये होता, देशामध्ये होता आणि जगामध्ये होता. परंतु आता भारत देशातील सर्व मंदिरं खुले झालेले आहेत आणि महाराष्ट्र शासनानं आजच त्या ठिकाणी परवा दिवसापासून प्रत्येक धार्मिक स्थळ खुलं होणार आहे. आणि तुम्ही जो प्रश्न केलेला आहे की या ठिकाणी कार्तिकी वारी होणार का नाही, आषाढी वारीला महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाने संयम राखला आणि शासनाच्या सूचनेचं तंतोतंत पालन केलेलं आहे. परंतु चार पाच दिवसाच्या आत या महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रातल्या या प्रत्येक भावाच्या भावनेच्या विचार करून त्या ठिकाणी कार्तिक वारी करताना सशर्त परवानगी द्यावी, नसता महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय शासनाच्या सूचनेचं पालन न करता त्या ठिकाणी माऊली ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळा साधना करण्याकरता प्रत्येक गावातील, प्रत्येक जिल्ह्यातील, प्रत्येक तालुक्यातील वारकरी आळंदी या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी वारकरी माऊली ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा साजरा केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याकरता वारकरी प्रबोधन सेवा मंडळ हे महाराष्ट्रातील वारकऱ्यांच्या सोबत आहे. आम्ही कुठल्याही प्रकारची पर्वा न करता आमच्या माऊली ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा हा साजरा केल्याशिवाय राहणार.
वारकरी प्रबोधन सेवा मंडळाचं नेमकं तुमच्या मंडळाचं उद्दिष्ट काय आहे नेमकं ते आम्हाला जाणून घ्या.
वारकरी प्रबोधन सेवा मंडळ या संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये अनेक संघटना आहेत, कोटीने वारकरी आहेत, परंतु एकाही वारकऱ्याची नोंद ही शासन दरबारी लागलेली नाही. म्हणून आता वारकरी प्रबोधन सेवा मंडळाने प्रथम जो हातामध्ये घेतलेला कार्यक्रम आहे तो प्रत्येक गावामध्ये प्रत्येक भजनी मंडळाचं सक्रिय सदस्य नोंदणी करायची, प्रत्येक तालुक्यामध्ये नोंदणी करायची, प्रत्येक जिल्ह्यामध्ये नोंदणी करायची आणि या सर्व नोंदणी एकत्रित करून जिल्हा माहिती कार्यालयाकडे पाठवायची. जिल्हा माहिती कार्यालय महाराष्ट्र राज्याच्या माहिती कार्यालयाकडे पाठवील आणि त्याच वेळेस आपल्या महाराष्ट्रामध्ये किती वारकरी आहेत आणि वारकऱ्यांची संख्या किती आहे या शासनाला कळवायची आहे. आणि नंतर या वारकऱ्याकरता हे महाराष्ट्र शासन काय करतंय, हा साधू संतांचा महाराष्ट्र असून या साधू संतांच्या महाराष्ट्राची असणारी वारकरी संप्रदायाची जी मंडळी आहे की जे संतांच्या विचाराचा भगवा पताका घेऊन प्रचार करत आहे, प्रसार करत आहे धर्माचा, त्याचा विसर या शासनाला पडलेला आहे. म्हणून वारकरी प्रबोधन सेवा मंडळानं महाराष्ट्रातील वारकऱ्यांची सक्रिय सदस्य नोंदणी चालू केलेली आहे आणि ते वारकरी प्रबोधन सेवा मंडळाचं काम या एक डिसेंबरला लॉन्च होणार आहे. म्हणून महाराष्ट्रातील प्रत्येक वारकऱ्यांनी आपले त्या ठिकाणी नोंदणी वारकरी प्रबोधन सेवा मंडळाकडे करावी, हीच माझी सर्वांना आग्रहाची नम्र विनंती.